नमस्कार, मी भाग्यश्री, BAKHARLive मध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. संगीता तिवारी आज आपल्या सोबत आहेत आणि नुकताच गणेशोत्सव झालाय आणि पुण्यातला गणेशोत्सव, पुण्यातली गणेशोत्सवाची मिरवणूक, एकूणच पुण्यात pune गणेशोत्सवाचं बदलतं स्वरूप या सगळ्या संदर्भात आपण बोलणार आहोत. ताई, खरं तर पुण्यातला गणेशोत्सव हा जागतिक कीर्तीचा गणेशोत्सव आहे आणि जगाला आकर्षण आहे पुण्याच्या गणेशोत्सवाचं. गेली तुम्ही तीस पस्तीस वर्ष समाजकारण राजकारणात सक्रिय आहात आणि पुण्यातला गणेशोत्सव बघत आला आहात. काय वाटतंय सध्याचा गणेशोत्सव, पुण्याच्या पुण्यातला जो गणेशोत्सव आहे त्याला कुठं बिभत्स रूप आलंय?
अं, ताई, काही काही मंडळ जी आहेत ना ते खरंच खूप छान अं, देखावे कार्यक्रम घेतात, पण काही काही ठिकाणी जे dj नऊ नऊ दहा दहा लाखाचे dj आणून सामान्य जनतेच्या कानाचे म्हणजे अक्षरशः काय म्हणतात ना, काही काही लोकांनी मला फोन केलेत की सदाशिव नारायण आणि मंडईमध्ये घराच्या आजूबाजूला चार मंडळ, चार मंडळांचे आवाज म्हणजे त्यांना लिटरली दहा दिवस घराला कुलूप लावून जाऊ शकतो जावं लागतं.
हम्म. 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 हम्म.
मग हे असं का नाही करत की बाबा थोडा स्पीकरचा आवाज कमी झाला पाहिजे. सनई चौघडा काय वाईट आहे का हो?
हम्म.
एवढी दहा दहा वीस वीस पथकं तुम्ही लावता, म्हणजे मला कळतच नाही की त्यातलं साध्य काय आहे.
हम्म.
आपल्या सणाने लोकांना त्रास नाही झाला पाहिजे.
हम्म.
आणि आपण असं आज मी यांचा सुनील माळींचा मी आज लेख वाचला, अप्रतिम लेख आहे त्यांचा, खूप छान लिहिलंय सुनील माळींनी.
हम्म.
आणि आपल्याला शिस्त लावून घेणं हे धर्माच्या विरोधात नाहीये. आपण असं काही बोललो की लगेच काहीतरी चार पाच टाळकी असतात ते लगेच मग ट्रोल करा ना, यांना हे चालतं, यांना आजान चालतं, यांना ते चालतं. मला एक सांगा, ख्रिश्चन लोक आहेत, पंजाबी लोक आहेत, ते पण सण साजरे करतात ना, पण हे एवढं कर्कश, एखादं मधुर भजन लावा, संगीत लावा, भजनी मंडळ बोलवा, का नाही होत?
हम्म.
म्हणजे कुठे कशा आपण हा सण जो साजरा करतोय त्या गणपतीलाही बरं वाटलं पाहिजे ना. त्या गणपती बाप्पांसमोर बिभत्स नाचणं, तीन तीन तास नाचत होते परवा पाहिलं, म्हणजे दीड दीड तास त्यांचा नाच बघण्यासाठी लोक येतात का हो?
हम्म.
लोक येतात गणेशाचं दर्शन घ्यायला, डेकोरेशन बघायला, पण तो जो नाच चाललेला असतो शुद्धीतला माणूस एवढा वेळ नाचू शकत नाही हो. म्हणजे माझं प्रामाणिक मत आहे की शुद्धीत जो माणूस असतो दहा पंधरा मिनिटं नाचल्यानंतरही तो थकतो.
हम्म.
कसे ते तीन तीन आणि रात्र रात्रभर नाचतात, त्याचं खरंच म्हणजे चाचणीच केली पाहिजे त्या गोष्टीची.
मुळातच याबद्दल, या सगळ्याच गोष्टीबद्दल बोलत असताना कुठेतरी मंडळाला शिस्त लावण्यासाठी असेल तर प्रशासन असेल, मंडळ असतील, राजकारणी असतील, यांनी एकत्र येऊन काही कृती कार्यक्रम करावा का? कारण गणेशोत्सव ही पुण्याची मोठी संस्कृती, एक मोठी समृद्ध परंपरा आहे आणि ती जर या पद्धतीने लोप पावत गेली तर आपण येणाऱ्या पिढीसमोर असा गणेशोत्सव नेणार आहोत का? तर त्यासाठी काय कृती आराखडा असला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
खूप छान प्रश्न विचारला ताई. याच्यासाठी खरं तर pune महानगरपालिका, pune शहर पोलीस, वाहतूक आणि ही गणेश मंडळ आता कसं आहे, त्यांची वादावादी काय चालली, पाच मंडळं आणि आम्ही छोटी मंडळं.
हम्म. हम्म.
अरे पण तुम्ही जर सगळे एकत्रित बसून एक शिस्तबद्ध मिरवणूक काढाल तर इमिजिएट आपण पितृपक्षात म्हणजे आपण एवढं हिंदुत्व हिंदुत्व करतो, अनंत चतुर्दशीचा दुसरा दिवस म्हणजे पितृपक्ष पंधरवाडा चालू होतो, तुम्ही त्याच्यामध्ये विसर्जन करता, मग तिथे कुठं धर्माच्या बाबतीत बोलत नाही तुम्ही.
हम्म.
आणि काही लोक जर म्हणले स्पीकर बाबतीत वगैरे तर लगेच हिंदुत्व जागवतो. हिंदू आम्ही पण आहेत, आम्हालाही अभिमान आहे, आम्ही हिंदू आहेत, आम्हालाही गणपती फेस्टिवलचा अभिमान आहे, पण आपल्या फेस्टिवलचा किंवा आपल्या धर्माचा त्रास छोट्या लहान मुलांना, बुजुर्गांना, वय वयोवृद्ध लोकांना नाही झाला पाहिजे ना.
हम्म.
हार्ट अटॅक येऊ शकतो, लेझरने डोळे जातात.
dj कल्चर बंद.
Yes yes, D J culture. परवाच्या मिरवणुकीमध्ये तीन जण गेले.
हम्म.
कशामुळे गेले? तर काहीतरी हृदयाचे ठोके वाढले, आवाज ढाम ढाम ढाम. तुम्ही मला सांगा, दोन मिनिटं आपल्या घरात आपल्या मोरा मुलांनी स्पीकर मोठा लावला, त्यानंतर आपण चिडतो, अरे बंद कर रे, कांठाळ्या बस. ती माणसं कशी राहत असतील तिथे?
हम्म.
थोडा त्या पोरांनी विचार केला पाहिजे. नाही, युवा पिढीने खरंच या गोष्टीचा विचार केला पाहिजे. पोलिसांचा जो विघ्नहर्ता पुरस्कार आहे तो त्यांनी देताना त्यांनी dj लावलाय का भजन आहे, सनई चौघडे, या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या, अतिरेक नाही झाला पाहिजे.
हम्म.
आपल्या सणांचा वेगळ्या प्रकारे अतिरेक नाही झाला पाहिजे. सण हा सणच राहिला पाहिजे, त्याचं सौंदर्य आणि त्याची गरिमाही राहिली पाहिजे.
निश्चित ताई, सण हा सण राहिला पाहिजे आणि पुण्यातला गणेश उत्सवाची जी पारंपरिक पद्धत आहे त्या पद्धतीनेच तो पुढे गेला पाहिजे. त्यासाठी प्रशासन असतील, मंडळ असतील, राजकारणी असतील, या सगळ्यांनी एकत्र बसून काहीतरी कृती आराखडा आणि स्वतःला एक शिस्त लावून घेतली पाहिजे, तरच येणाऱ्या काळामधला जो गणेशोत्सव असेल, जो पुण्याचा असेल, त्याचं वैभव, त्याची त्याची जी समृद्ध परंपरा आहे ती पुन्हा एकदा आपण गणेशोत्सवाला परत करू शकू. ताई, thank you so much.
धन्यवाद. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.